श्री काशीखंड कथासार अध्याय 37 ज्ञानवापीतीर्थ सुशीला मंगलकेतू कथा. अगस्त्य ऋषींनी ही कथा ऐकल्यानंतर त्यांनी कार्तिक स्वामींची स्तुती केली. अगस्त्य ऋषी म्हणाले, हे षडानना, काशीक्षेत्री ज्ञानवापीतीर्थ आहे. याची निर्मिती कशी झाली? शिवपार्वतीचा ज्येष्ठ सुपुत्र म्हणाला, ऋषीवर, ज्ञानवापी ही महारुद्राने स्वहस्ते निर्माण केली. फार वर्षांपूर्वी एकदा मोठे अवर्षण पडले होते. 100 वर्षे कोरडा दुष्काळ पडला. पर्वतांची पठारे बुडून गेली. सागर आटून गेले. सर्व जलचर प्राणी मरून गेले. सरितांची पात्रे पूर्ण कोरडी पडली. सर्व लोक पाण्याच्या अभावामुळे मरू लागले. ईशान रुद्र काशीक्षेत्री आला. तेथे गंगा आटली होती. महादेवास अभिषेक करण्यासाठीसुद्धा पाणी नव्हते. तेव्हा त्रिशूळाने महादेवाने अस्त्र त्याने एक कूप खणला. तरीसुद्धा पाणी लागेना. त्याने सप्तपाताळात जाऊन विविध सुगंधी उदके आणली व त्या कूपात ते पवित्र जल घातले. विश्वनाथास त्या पवित्र जलाने स्नान घातले. त्यानंतर त्याने ओम काशी विश्वेश्वराय नमः असा जप करीत 11 दशसहस्र वर्ष उग्र तपश्चर्या केली. त्याची भक्ती पाहून चंद्रशेखर प्रसन्न झाला. त्याने रुद्रपुरी निर्माण केली व त्या कूपाला ज्ञानवापी नावाचे आडनाव दिले. या ज्ञानवापीचा उच्चार केला तरी आपल्या सर्व पूर्वजांना शिवगती मिळेल. त्या तीर्थाच्या दर्शनाने महापापाने भस्म होते. त्या तीर्थात स्नान केल्याने महादेवाजवळ बसण्याचे भाग्य लाभते. त्यातील पवित्र जलाचे आचमन केले तर कैलासात अमृतपान करायला मिळते. ज्ञानवापीचे महत्त्व किती अद्भुत अलौकिक आहे याबद्दल तुम्हाला एक कथा सांगतो. फार वर्षांपूर्वी हरिस्वामी नामक एक सात्विक गृहस्थ काशीमध्ये राहत होता. त्यास सुशीला नावाची एक सुकन्या होती. ती लावण्यवती व सात्विक होती. ती ज्ञानवापीच्या पवित्र जलाने नित्य स्नान करीत असे. स्नान झाल्यानंतर विश्वनाथाच्या समोर बसून 108 वेळा ओम नमः शिवाय असा जप करीत असे. ती स्वभावाने सात्विक होती, तरी तिच्या रूपलावण्यामुळे मोहित होऊन अनेक प्रमदाप्रिय तरुण तिची छेड काढत असत. तरीसुद्धा सुशीला त्या तरुणाकडे लक्ष देत नसे. तिला माहीत होते की या जगामध्ये जशी चांगली माणसं असतात तशी वाईटसुद्धा असतात. हे जग सात्विक, राजस, तामस प्रवृत्तीच्या माणसांनी भरलेले आहे. मलय पर्वतावर मंगलकेतू नावाचा एक गंधर्व होता. त्याला सुशीलेच्या अनुपम सौंदर्याची कीर्ती कळली. त्याच्या मनात आले, ही मनमोहिनी आपली पत्नी झाली तर किती बरे होईल. तो काशीक्षेत्री आला. तेथे तो 18 दिवस लपून बसला. एके दिवशी सुशीला त्याला दिसली. त्याचा कामाग्नी प्रज्वलित झाला. त्याने ठरवले की मी हिच्याबरोबर सर्व आयुष्यभर राहणार. वैशाख पौर्णिमेच्या रात्री ती घराच्या प्रांगणात मंचकावर निजली असता मंचकासह तिला उचलले व मलयगिरीवर अरण्यात नेले. सकाळ झाली. तिला सर्वकाही नवीन दिसू लागले. तेवढ्यात मंगलकेतू तेथे आला. त्याने सुशीलेस सर्वकाही सांगून टाकले. सुशीला म्हणाली, अरे स्त्रीलंपटा, तू फक्त मला पळवून का आणलेस? मला स्वयंवराशिवाय तुझ्याशी विवाह कसा करता येईल? मी जर पुन्हा घरी गेले तर माझी अपकीर्ती होईल. त्यामुळे मी आत्महत्या करते. असे बोलून सुशीलेने स्वतःला जाळून आत्महत्या केली. मंगलकेतूस हे सर्वकाही स्वप्नच वाटले. त्याला सुशीलेचा विरह सहन झाला नाही. त्यानेसुद्धा आत्महत्या केली. सुशीलेने अनेक पुण्यकर्म केल्यामुळे तिला पुनर्जन्म मिळाला. नंदिवर्धन नगराचा राजा चंद्रसेन व राणी जया यांच्या पोटी कलावतीच्या रूपाने जन्म झाला. मंगलकेतूचाही पुनर्जन्म झाला. सुवर्णखंडाचा नृप भद्रसेन व राणी धर्मजयंती यांचा सुरसेन पुत्र होय. पूर्वजन्मीच्या संकेताप्रमाणे कलावती, सुशीला व सुरसेन मंगलकेतू यांचा शुभविवाह संपन्न झाला. आपल्या मुलाकडे राज्यकारभाराची जबाबदारी सोपवून भद्रसेन तप करण्यासाठी निघून गेला. काही दिवसानंतर काशीतील एक गृहस्थ सुवर्णखंडात आला. तो विविध तीर्थक्षेत्रांची मनमोहक चित्रे लोकांना दाखवी व वर्णन करून सांगत असे. त्याने सुरसेन राजास अनेक चित्रे दाखवली. त्यानंतर राजाने त्या गृहस्थास कलावती राणीकडे पाठवले.
कलावती आपल्या दासीबरोबर बसली होती. त्या ब्राह्मणाने कलावती राणीस काशीक्षेत्राची अनेक सुंदर चित्रे दाखवली. त्याने मणिकर्णिकेचे चित्र दाखवले. तसेच गंगा, यमुना, सरस्वती, धूतपापा व किरणा व पाच नद्यांचे वर्णन केले. विश्वनाथ शिवलिंगाचे चित्र दाखवले व वर्णन केले. हे वर्णन ऐकून तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. ती म्हणाली, थांबा, हे सर्व माझ्या ओळखीचे आहे. या ज्ञानवापी तीर्थातील जलाने मी स्नान करत असे. मला सर्व पूर्वजन्मी आठवत आहे. असे म्हणता म्हणता कलावती राणी बेशुद्ध पडली. तिला ताप आला. सुरसेन राजाने राजवैद्यास बोलावले. ती राजवैद्यास म्हणाली, तुम्ही माझ्यावर उपचार करू नका. त्या विश्वनाथाचे दर्शन घेतल्याशिवाय मी बरी होणार नाही. तुम्ही त्यांना माझा निरोप सांगा. त्यांनी राजास निरोप सांगितला. कलावती राणीच्या इच्छेनुसार सुरसेन राजा सर्व मित्रमंडळी नातेवाईकांसह धनधान्य, दासदासी, सोने, माणिक, मोती, अश्व, गज इत्यादी सर्व काही घेऊन महापुण्यदायी काशी यात्रेस निघाला. सर्वजण काशीक्षेत्री आले. कलावती राणीने ॐ श्री सांब सदाशिवाय नमः असा मंत्रोच्चार करीत सर्व तीर्थांचे स्नाने केली. विश्वनाथाची षोडशोपचारे पूजा केली. कलावती व सुरसेन राजाने तेथे एक वर्ष निवास करून शंकराची मनोभावे सेवा केली. त्या सुरसेन राजास पूर्वजन्मीचे ज्ञान तेथे रुद्रवापी जवळ झाले. असे ज्ञान प्राप्त झाल्यामुळे रुद्रवापीऐवजी ज्ञानवापी असे नाव पडले. जो कोणी या अध्यायाचे वाचन श्रवण करेल त्याची पूर्वजन्मीची व जन्माची सर्व महापापे नष्ट होतील. त्यास आयुष्यभर यशलक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य व सर्व काही मिळेल. या अध्यायात ज्ञानवापीचा उल्लेख असल्यामुळे त्या भाग्यवंतास अफाट ज्ञान प्राप्त होईल. तो सर्वज्ञानी होईल. तो अनेक विद्वानांना वादविवादात मागे टाकेल. शंकर पार्वतीपते हर हर महादेव. श्री काशीखंड कथासार अध्याय 38वा. सत आचार विचार उच्चार. अगस्त्य ऋषी शिवपार्वती पुत्रास कार्तिक स्वामीस म्हणाले, चारी वर्णाचा नित्य आचार कोणता? सदाचार म्हणजे काय? कार्तिकेय म्हणाला, चारी वर्णामध्ये ब्राह्मण हे सर्वश्रेष्ठ आहे. ब्राह्मणाचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून इतर वर्णातील लोक जीवनाची वाटचाल करीत असतात. ब्राह्मणांनी धर्मरक्षणाचे कार्य करावे. क्षत्रियांनी संरक्षणाचे कार्य करावे.
वैश्यांनी सचोटीने व्यापार करावा व इतरांनी समाजसेवा करावी. मृत्यूनंतर कीर्ती प्राप्त करायची असेल तर सर्वांशी नम्रतेने वागणे अत्यंत आवश्यक आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सहा शत्रूपासून दूर राहावे. परनिंदा टाळावी. बालक, लावण्यवती, तरुण, वयोवृद्ध, स्त्री, पुरुष, अलंकार, परद्रव्य यांच्याकडे कुदृष्टीने पाहू नये. परस्त्री मातेसमान मानावे. चालताना भूमातेकडे पाहावे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांना मान राखावा. उदक म्हणजे साक्षात श्रीहरी विष्णू समजावा. पेरलेल्या शेतात, मार्गात, नदीत, वृक्षस्थळी, कुंजस्थानी घाण करू नये. सूर्यासमोर, भस्मराशीवर, अग्नीत उष्टे खरकटे टाकू नये. प्रत्येक मनुष्याने एकादशी व्रत करावे. सूर्याकडे उदयास्त काळी, मध्यांती व ग्रहकाळी पाहू नये. ग्रहणात गुरुमंत्राचा अखंड जप करावा. गुरुपौर्णिमेस प्रत्येक शिष्याने आपल्या ऐपतीनुसार गुरुदक्षिणा द्यावी. दान देताना ज्याला त्याचा उपयोग आहे त्यालाच श्रद्धापूर्वक दान करावे. दान करताना मनात अहंकार बाळगू नये. दुष्ट राजाकडून दान घेऊ नये. परान्न खाऊ नये. जे नातेवाईक मांसाहारी असतील त्यांच्या घरचे पाणीसुद्धा पिऊ नये. स्त्री, पैसा, मानसन्मानाची अभिलाषा धरू नये. सात्विक ताजे अन्न खावे. अन्न ग्रहण करण्यापूर्वी नैवेद्य देवास दाखवावा. आपल्या घरी श्राद्ध असताना ब्राह्मणाने दुसऱ्याकडे जाऊ नये. आईवडिलांस एकटे टाकून बायकोबरोबर दुसरीकडे राहण्यास जाऊ नये. डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे रोग होत नाहीत. सात्विक भावनेने दिलेले दान वेदाध्ययन ब्राह्मणाने द्यावे. दान शुद्ध करून मंत्र म्हणावा. जे मिळेल त्यातच समाधान मानावे. पालखी, गज, अश्व, सुवर्ण, वस्त्रे यांची दाने स्वर्गसुख देणारी आहेत. घरी आलेल्या अतिथीस भोजन द्यावे. हातांनी डोके खाजू नये. दातांनी नखे कुरतडू नये. जे सात्विक आहार, आचार, विचार, उच्चार याचे पालन करीत नाहीत अशांची संगत धरू नये. वृद्ध पुरुष, गोमाता, तुपाचा किंवा मधाचा घट, ब्राह्मण, मोठा वृक्ष, सौभाग्यवती स्त्री हे आपण घरातून निघताना समोरून आपल्या उजव्या बाजूस जात असतील तर शुभ शकून मानावा. घरातून बाहेर पडताना जातो म्हणू नये, येतो असे म्हणावे. घरामध्ये अशुभ बोलू नये. मूळ, मघा, अश्लेषा, अमावास्या, एकादशी या दिवशी स्त्रीसंग करू नये. प्रत्येक पुरुषाने वयाच्या चाळीशीनंतर मीठ साखर प्रमाणात भक्षण करावे. तसेच अतिस्त्रीसंग करू नये, कारण त्यामुळे आयुष्य कमी होते. साठी ओलांडल्यानंतर सर्व इंद्रियांना जिंकावे. स्त्रीची गरोदर स्थिती चतुर्मासात पूर्ण करणे इष्ट होय. नूतन बालकाचे नाव जन्मानंतर 11व्या दिवशी ठेवावे. त्याचे कान 13व्या दिवशी टोचावे. कन्यारत्न प्राप्त झाले तर नाराज होऊ नये. मुलगा असो वा मुलगी. दोघांनाही उच्च शिक्षण देऊन सुसंस्कारित बनवावे. ब्राह्मणाने मुलाची मुंज 5व्या वर्षी करावी. क्षत्रियाने 10व्या वर्षी, वैश्याने 12व्या वर्षी आपल्या मुलाची मुंज करावी. जे लोक आयुष्यभर सात्विक आहार, उच्चार, विचार, आहार याचे पालन करणार नाहीत त्यांनी आवश्यक मुंज करावी. मुंज झालेल्या प्रत्येक बालकाने आयुष्यभर यज्ञोपवीत जानवे धारण करावे. ब्राह्मणाचा विवाह 16व्या वर्षी, क्षत्रियाचा विवाह 20व्या वर्षी, वैश्याचा 24व्या वर्षी करावा. 7 ते 8 वर्षांची वधू पुण्यप्रद असते. 12 वर्षांची कन्या दान केली तर फलप्राप्ती होत नाही. रजस्वला स्त्रीचे कन्यादान उभय कुळात पापदायक होते. विवाह वैदिक पद्धतीने करावा. आईवडिलांच्या, वडीलधाऱ्या माणसांच्या संमतीनेच विवाह करावा. विवाहानंतर सामंजस्याने प्रपंच करावा. पती-पत्नीने एकमेकांच्या चारित्र्याबद्दल संशय घेऊ नये. गृहस्थाश्रमी स्त्री-पुरुषाने आयुष्यभर आपले आचरण शुद्ध ठेवावे. तसेच घरी आलेल्या अतिथीचा आदर करावा. प्रत्येक मनुष्याने इतरांबरोबर अनैतिक संबंध ठेवू नयेत. त्यामुळे तो मनुष्य व ती स्त्री दोघेही नरकात जातात. प्रत्येक पती-पत्नीने आपल्या जीवनसाथीबरोबर एकनिष्ठ राहावे. पक्ष पंधरवड्यात पितरांचे श्राद्ध करावे.
त्या दिवशी ब्राह्मणाला भोजनास बोलवावे. या दिवशी अव्यंग ब्राह्मण बोलवावा. ब्राह्मणास दक्षिणा द्यावी. ब्राह्मणाकडचे अन्न अत्यंत पवित्र असते. पण तो वेदशास्त्र संपन्न पौरोहित्य करणारा ब्राह्मण हवा. जे ब्राह्मण पौरोहित्य करत नाहीत तसेच व्यभिचार करतात त्यांच्या घरचे अन्न सेवन करू नये. क्षत्रियांच्याकडचे अन्न दुधाप्रमाणे हितकारक असते. दुष्टांकडचे अन्न खाऊ नये. भोजन करण्यापूर्वी देवाला नैवेद्य दाखवून श्लोक म्हणावा. तसेच पात्राखाली उदकाचे मंडल करावे. ब्राह्मणाने कृष्ण वस्त्र धारण करू नये. तसेच केल्यास तो ईश्वरापेक्षा समजावा. सर्व संमतीने विवाह करावा. ज्यांना प्रेमविवाह करण्याची इच्छा असेल त्यांनी सुयोग्य असा वधूवर निवडावा. रात्री दही खाऊ नये. दिवसा लोणी खाऊ नये. समाजकार्यासाठी थोडे पैसे बाजूला काढून ठेवावेत. जो अनेक अपराध करतो तसेच नानाविध पापकर्म करतो त्याला मृत्यूनंतर यमयातना भोगाव्यास लागतात. जो देवाची पूजाअर्चा करतो तसेच अखंड नामस्मरण करतो तोच या भवसागरातून तरला जातो. शंकर पार्वती पते हर हर महादेव.